नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त ST महामंडळ येथील कर्मचारी प्रमोद तुकाराम जमदाडे यांनी स्वखुशीने मेट्रो ब्लड बँक येथे जिल्हा सामान्य रुग्णालय येथे येऊन रक्तदान केले. गोरगरिबांना मोफत रक्त मिळावे यासाठी आणि त्यांचा प्राण वाचावा यासाठी त्यांनी हा उपक्रम राबविला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त औचित्य साधून रक्तदान करण्यात आले. यावेळी मेट्रो ब्लड बँकेचे कर्मचारी रक्ततज्ञ एच हाशमी यांनी काम पाहिले. यावेळी सर्व कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. ते विशेष बातमी.
तुकाराम जमदाडे, मी ST महामंडळ येथील कर्मचारी आहे. आज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन, या दिनाचे औचित्य साधून मी रक्तदान केलेले आहे. रक्तदान आपल्या शासकीय रुग्णालयामध्ये केलेले आहे. मी असे आवाहन करतो की सर्व सामान्य माणसांनी जिथे गरजू व्यक्तीला रक्ताची गरज असते त्यांना कधीकधी रक्त भेटत नाही, त्यासाठी आपण रक्तदान करून हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे असं माझं मत आहे. तुम्ही रक्तदान करा आणि समोरच्याची मदत करा असे आवाहन मी करतो.
धन्यवाद.